हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज इथं आम्ही veg biryani करायला घेतली होती. आज सकाळी सगळ्या भाज्या आणल्या होत्या, बाहेर गेलो होतो तेव्हा येताना, त्यामुळे बऱ्याच भाज्या होत्या. वाटाणे होते, फ्लावर, बटाटा, शिमला मिरची वगैरे सगळ्या भाज्या होत्या. टोमॅटो, कांदा त्यांनी सगळं कापून आहोंनी दिलं, त्यांनी कापून दिलं. आणि मी इथं पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये एक 5 मिनटं सगळ्या भाज्या ठेवून घेतल्या. म्हणजे वांगं वगैरे टाकलं होतं त्यामुळे ते लगेच काळं पडतं, त्यामुळे मिठाच्या पाण्यात ठेवलं. त्यानंतर कढईमध्ये मी कांदा तळायला तेल ठेवलं होतं. आहो म्हणाले नाही पॅनमध्ये ठेव, आणि ते असलं की त्यांचंच ऐकावं लागतं, मग आमचं काही चालत नाही. मी असते तर आत्तापर्यंत भाज्या चिरून फोडणी घालून रिकामी झाले असते, पण ते अगदी पद्धतशीरपणे कापणार, पद्धतशीरपणे सगळं करणार, त्यामुळे थोडा उशीरच लागला. त्याने इथं मस्त असा बारीक कांदा चिरून दिला होता, जो मी तळणार होते बिर्याणीवरती किंवा भातावरती वरून टाकायला. आणि हा तळलेला कांदा बिर्याणीमध्ये खूप छान लागतो. इथं मी अद्रक, लसूण आणि हे जिरं ठेचून घेतलं होतं. भाज्या सगळ्या धुतल्या होत्या, त्या गाळून घेतल्या पाण्यातून, कारण आता भाजीला लगेच फोडणी द्यायची होती. त्याआधी कांदा तळलेला काढून घेतला. आणि इथं मी बासमती तांदूळ होता माझ्याकडे, तर 2-3 वेळा धुवून स्वच्छ पाण्यामध्ये भिजत ठेवला एक 15-20 मिनटं भाजीला फोडणी देईपर्यंत. पॅनमधला तळलेला कांदा काढताना माझ्याकडून गॅस खाली चालूच राहिला आणि काढताना थोडासा कांदा जळाला होता, पण जळालेला कांदा जरा कडू लागतो, त्यामुळे तेवढी मजा नाही येत खायला. इथं लगेच आहोंनी मग भाजी फोडणी द्यायला घेतली. आणि मला प्रत्येक वेळी म्हणतात एवढं काय तुझं व्हिडिओ बनवणं काय अवघड नसतं, पण आज मी व्हिडिओ बनवणार आहे हे सांगितल्यानंतर मोबाईल चालू करून ठेवल्यावर तेही विसरले. कांदा टोमॅटोची फोडणी द्यायला ते विसरले. डायरेक्ट तेलामध्ये जिरं मोहरी टाकले आणि लगेच भाज्या टाकून मसाले टाकले होते त्यांनी. आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं की अरे मी कांदा आणि टोमॅटो नाही टाकला. तेव्हा मी त्यांना सांगितलं की व्हिडिओ बनवताना अशा आपल्या चुका होतातच, कारण आपण समोर जरी कोण नसलं तरी कॅमेरा चालू असला की आपल्याला काहीतरी विसरायला होतं. मला खरंच खूप हसायला येत होतं. बघा इथं ते आता कांदा आणि टोमॅटो परत तेलामध्ये भाजून घेत आहेत. खरंच व्हिडिओ बनवणं म्हणजे पण काही सोपं नाही आहे, त्यामध्ये खरंच आपण खूप चुका करतो. इथं मी एक साईडला भात शिजायला टाकला आणि भात बघा किती भारी नाचायला लागला आहे. आणि मग भात शिजल्यानंतर छान असा गाळून घेतला मी. भातामध्ये खडे मसाले टाकले होते थोडेसे, जेणेकरून फ्लेवर छान येईल म्हणून. आणि एक चमचा तूप टाकून भात शिजवून घेतला होता. आणि ते भाज्यांमध्ये थोडंसं पाणी जास्त झालं होतं, पण भाज्या खरंच खूप भारी चवीला झाल्या होत्या आणि बिर्याणी पण खूप छान झाली होती. आणि भाज्यांचा रंग बघा, जसा रंग आहे ना तसाच मोबाईलमध्ये दिसतोय. मी काय फिल्टर वगैरे लावलं नाही आहे. खरंच खूप छान कलर आला होता भाजीला आणि वास तर खूप छान येत होता. म्हणून मी त्यांना कधीतरी एक 15 दिवसातून एकदा त्यांना सांगते करायला काहीतरी, त्यांच्या हातचं जेवण खूप छान लागतं.
चवीलाही खूप छान असतं त्यांचं जेवण आणि ते परफेक्ट करतात, म्हणजे त्यांना सगळं व्यवस्थित लागते. मसाले पाहिजे तर पाहिजेत. मला तसं नाही, मला एखाद्या वेळी मसाला नसले तरी चालतील, पण त्यांना प्रत्येक मसाला हवाच. इथं त्यानंतर लगेच लेयर्स लावायला घेतले. भाजीमध्ये थोडंसं जे पाणी झालं होतं ते बोलले आपण वरून भातामध्ये जे पाणी टाकतो ते न टाकता हेच पाणी टाकायचं दम देताना, जेणेकरून भात अजून छान फुलून येईल. इथं मस्त असं लेयर्स लावून घेतले आणि त्यानंतर भात टाकला. भात पण थोडासा जास्त झाला होता, मी थोडासा कोरडा भात बाजूला ठेवला. एवढा भांडभर भात झाला होता. मग तिघांना म्हणजे एवढा संपत नाही, 2 दिवस आम्ही खातो. पण त्यानंतर वरती मस्त असा तळायला कांदा टाकला, कोथिंबीर टाकली, 2 चमचे तूप टाकलं आणि वाफ येऊ दिली एक 10 मिनटं. खाली तवा ठेवून दम दिला. मस्त झाला होता भात, खरंच खूप छान लागत होता चवीला. आणि ज्या दिवशी बनवला त्या दिवशीपेक्षा दुसऱ्या दिवशी आम्ही गरम करून खाल्लं तेव्हा तर एकदमच भारी लागत होता. आणि ह्यासोबत रायता बनवला होता आम्ही. आणि ही आमची मणिमाऊ बरोबर 9 वाजता तिला झोप येते, कशी रुसून बसली.